दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गॅस कटरनं A T M फोडलं, लाखो रुपये लंपास केले.
अ, पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीत महावीर चौक येथे एस बी आय बँकेचं जे ए टी एम आहे ते दिनांक एकोणीस पाच वीस चोवीस ते दिनांक वीस पाच वीस चोवीस रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी अ, गॅस कटरने तोडून त्याच्यातली चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपये अशी रक्कम अ, चोरून नेलेली आहे. त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे सी आर नंबर पाचशे अठरा कलम तीनशे एकसष्ट तीनशे चारशे एकसष्ट तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्यासंबंधाने पोलीस ठाण्याचे डी बी पथक तसेच एल सी बीच्या दोन टीम व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे डी बी पथकाची टीम असे दोन पथकं आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले आहे.